तिने घरगुती वादातून पत्नीचा केला खून घटना मोबाईल मध्ये रेकॉर्ड करून व्हिडिओ केला व्हायरल आरोपी पोलिसांच्या ताब्यात घरगुती वादातून कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या गळ्यावर वार करून पत्नीचा खून केल्याची घटना समोर आली आहे फोन केल्यानंतर या पतीनं या खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावरती व्हायरल केला ज्योती शिवदास गीते असं या खून झालेल्या पत्नीचं नाव आहे चंदन नगर पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते याला अटक केली आहे ही घटना त्याच्या राहत्या घरी बुधवारी पहाटे घडली याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवदास गीते हा मूळचा बीडचा राहणार आहे तो कोर्टात स्टेनो म्हणून नोकरी करतो खराडी परिसरात तो भाड्यानं राहत आहे पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून भांडण होत होती शिवदास यानं घरातील कात्रीनं ज्योतीच्या गळ्यावर वार करून तिचा खून केलाय माझी प्रॉपर्टी माझी पत्नी हडप करेल असा त्याला संशय होता या संशयातून त्यानं ज्योतीचा खून केला पुढील तपास खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करत आहेत ज्योति गीतेचा मृतदेह तिच्या नातेवाईकांकडे देण्यात आला असून तो तिच्या मूळ गावी पाठवण्यात आला आहे खराडी मध्ये खरतर पतीकडून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे काय नेमके सगळे प्रकरण आहे व्हिडिओ बनवला त्यांनी तो व्हिडिओ देखील के व्हायरल केलाय काय सगळं प्रकरण आहे आणि आता काय परिस्थिती काल दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला येथील आरोपी नामी शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा कराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आरोपीने घटना केल्यानंतर गुन्हा केल्यानंतर एक व्हिडिओ ग्रुपवर टाकलेला होता त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर तो व्हिडिओ टाकलेला होता ज्याच्यामध्ये आरोपीने पश्चाताप आणि काही गोष्टी आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत सदरचा मोबाईल आणि आवश्यक असणारे सर्व पुरावे पोलिसांनी प्राप्त केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहे सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमनंट कर्मचारी नव्हता तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्वाचा भाग आहे त्यामुळे त्यातून काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही सर कधी प्रश्न कधी प्रश्न आधी काही वाद होता का त्यांचा हा त्यांचा पती पत्नीमधील वाद आहे परंतु याबाबत पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा तक्रार प्राप्त नाही याच्या बाबतचा अधिक तपास केल्याशिवाय आपण कॉमेंट करणं योग्य नाही त्या सर्व बाबी ज्या काही असतील त्या पडताळून पाहिल्या जातील याबाबत आत्ता निष्कर्षाप्रती येणं योग्य नाही होणार थँक्यू थँक्यू